नमस्कार, मी kashmira kulkarni. It's मज्जाच्या my first या सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सेल्फ गिफ्ट, मी स्वतःला कॉन्फिडन्स दिला स्वतःला. अगदी सुरुवातीला खूप परिस्थितीमुळे आयुष्यात खूप काही शिकायला मिळालं ना, तर मी स्वतःला कॉन्फिडन्स दिला. तर अ, माझ्या आईबाबांचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस आणि माझा वाढदिवस अगदीच अ, पुढे मागे आहेत, जवळपास आहेत. आणि लग्नाचा वाढदिवस अ, होता म्हणून एक दोन चार दिवसांनी वगैरे अ, बाबा म्हणाले आईला, चल आपण अ, सिनेमा बघायला जाऊ. आणि सांगलीमध्ये अगदी आमच्या घराच्या बाजूलाच थिएटर आहे. आणि सिनेमाला गेलेला असताना तिथेच अ, आईला कळा सुरू झालेल्या होत्या. आणि ते ॲम्ब्युलन्स येईपर्यंत आणि तिथे चेअरमध्ये, सांगलीला आपल्याकडे अशा छोट्या छोट्या चेअर्स असायच्या, त्या चेअरमध्ये ती अडकली होती, नीट उठता येत नव्हतं. आणि माझा थिएटरमध्ये जन्म झाला. आणि तेव्हाच तिने ठरवलं होतं की ही हिरोईन होणार आहे. <laughs> अ, मी प्रपोज केलेले असे फार अ, मला आठवत नाही आहे, पण कॉलेजमध्ये असताना, इव्हन शाळेमध्ये असताना सुद्धा अ, माझ्यासाठी खूप प्रपोजल्स असायचे. अ, पण मुलं मला येऊन अ, सांगायला किंवा विचारायला घाबरायचे, कारण मी अ, वर्गाची मॉनिटर होते, सांस्कृतिक विभागाची मुख्य, आणि पूर्ण शाळा you know एक असतात एक रिप्रेझेंटेटिव्ह तशी होते. त्यामुळे मला येऊन सगळ्या मुली यायच्या माझ्याकडे प्रॉब्लेम्स घेऊन वगैरे असं, पण मुलं डायरेक्ट येऊन प्रपोज करायला पण घाबरायची. पण मला एकदा आठवतंय की अ, आमचा गाडा होता छोटा, अ, वडील लवकर वारल्यामुळे पॉलिश वगैरे करणं हे सगळं, अ, सराफ कट्ट्यातला जन्म, त्यामुळे दागिने पॉलिश करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अ, होत होत्या. तर ते दागिने पॉलिश कर करताना ते छोट्या गाड्यावर करायचो आम्ही, चार अ, चाकी गाड्यावर. तर अ, मी तिथे बसले होते, आई जेवणासाठी वगैरे गेलेली होती आणि मला शाळेच्या मध्ये सुट्टी होती, शाळा अगदी बाजूला, त्यामुळे ब्रेकला घरी वगैरेच यायचे मी. तर अ, ती जेवायला आतमध्ये बसली होती म्हणून मी बसले तिथे, गिराईक आलं काही सांभाळायला तर असं. तर एक जण आला की अ, बरं बोलताना बघा, ताई ते जरा बडीशेपची पुडी द्या, आणि मी ते देईपर्यंत असं ते कार्ड अंगावर टाकून तो पळून गेला होता. तर असा एक गमतीशीर किस्सा होता. आणि त्याच्याही पुढे त्याच्यानंतरची गंमत, मी असं घेतलं आणि मी वाचलं वगैरे, आणि मग माझ्या दादाला संध्याकाळी, दादा मला हे कोणीतरी दिलंय, आणि आपली सांगली स्टाईल, होय काय बघू दादा म्हणाला, आणि की ठीक आहे त्याला सांग, अ, त्याच्यावर लिहिलं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे वगैरे वगैरे. मग दादानी बघितलं आणि दादानी त्याच्या स्टाईलमध्ये त्याला सांग माझ्या भावाचं तुझ्यावर लई प्रेम आहे, संध्याकाळी काढतो त्याला, घे तू जा गप जा आराम कर. आणि त्याच्यानंतर जी त्याची धुलाई झाली होती. तर त्यानंतर मला परत कुणी प्रपोज करायच्या भानगडीत पडलं नाहीये.
नाईट आउट मला आठवत आहे शाळेत असतानाचा, म्हणजे अगदी शेजारी म्हणजे घ- घराच्या इथे शेजारी राहणाऱ्या मैत्रिणी. नाईट आउट कितपत म्हणू शकतो त्याला माहीत नाही, पण ते आत्ता नाईट आउट हा शब्द ऐकल्यावरती की रात्री मित्रमैत्रिणी एकत्र अ, बसणं आणि गप्पा मारणे याला नाईट आउट म्हणतात असं. पण तेव्हा आम्ही गणपतीची तयारी करण्यासाठी आमच्या अख्ख्या अ, गल्लीमध्ये मोठे मोठे मंडळ असायचे आणि मी पूर्ण मंडळाचाच भाग असायचे सगळ्या वगैरे. आणि मग त्या मंडळांची तयारी करण्यासाठी रात्र रात्रभर बसणं किंवा अ, दुर्गामाता दौड असायची आपल्या इथे, तर दुर्गामाता दौडच्या वेळी रात्री अख्ख्या रस्ताभर रांगोळ्या काढणं आणि स्वागताची तयारी करणं, ते मशाली वगैरे पेटवणं, हे आमच्यासाठी नाईट आउट. म्हणजे नाईट आउटचा अर्थ तेव्हा माहीत नव्हता, पण सुरुवात रात्रभर बाहेर राहणं ही या गोष्टींसाठी केली होती, हे आठवतंय. <laughs> मी साधारण पाचवीत होते, चौथी पाचवीमध्ये होते. आणि हाच जो काही ग्रुप आमचा ज्यांच्याबद्दल मी सांगते शाळेतला, ते सगळे आमच्या घरी बसले होते आणि आम्हाला सगळ्यांना भूक लागली होती. परिस्थितीमुळे घरामध्ये कुठलेही पदार्थ काहीही नव्हते. एक ग्लास दूध होतं. मग बघूया तर काय होतंय वगैरे असं म्हणून आम्ही गॅस, आपलं हे स्टोव होता छोटा तो असा, तो स्टोव चालू केला, त्याच्यावरती भांडं ठेवून आम्ही दूध ओतलं. मग करायचं काय कोणाला काहीच माहीत नव्हतं, पण उत्साह, भूक लागली का आम्ही पाच सहा जण होतो, मग प्रत्येकजण स्वतःचं डोकं लावत होतं. एक जण हा टाक जिरे टाक, दुसऱ्या म्हणाला हळद टाक, म्हणजे अरे चव नको का, मीठ तरी घाल. असे जेवढे पदार्थ सापडतील, सुचतील, आजूबाजूला असतील ते सगळे पदार्थ आम्ही त्यात टाकले होते. हा फसलेला पदार्थ असं म्हणू शकत नाही, मुळात पदार्थच चुकीचा होता, बनवला पण चुकीचा होता. पण गॅस जवळ जाण्याची वेळ आली काही काहीतरी पदार्थ बनवण्याचा उत्साह जो दाखवला गेला सगळ्या मित्र मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये, तो हा होता सगळ्यात पहिल्यांदा आयुष्यातला. इंडस्ट्रीमधलं मला तसंही फार काही अट्रॅक्शन नाही आहे. हां, म्हणजे एकावर प्रेम आहे थोडंसं माझं असं एक जण, पण नाव नाही सांगणार. <laughs> मला खूप नाही, मगाशी सांगितलं ते तेच लव्ह लेटर म्हणजे पहिलंच. पण कविता खूप मला मिळालेल्या आहेत आत्तापर्यंत. आणि मला अगदी विशेष आठवण जर म्हटली तर चार दिवस सासूचे जेव्हा चालू होतं तेव्हा अशी एवढी जाड फाईल होती माझ्यावरती लिहिलेल्या कवितांची. तर ती फाईल आमच्या प्रोडक्शनच्या ॲड्रेसवरती सिद्धिविनायक प्रोडक्शन्सला आलेली होती. ती एवढी जाड फाईल ज्याच्यामध्ये फक्त माझ्यावरती कविता बनवल्या होत्या. तर ते खूप असं म्हणतो ना की खूप छान वाटत होतं मला ते सगळं बघून. तर ती एक खूप चांगली आठवण आहे, जवळपास दहा बारा वर्षापूर्वीची आहे, पण मोठी म्हणजे अजूनही लक्षात येते अशी आठवण. ज्यांनी पाठवली असेल त्यांना thank you, मला अजूनही माहीत नाही कोणी पाठवली ते.
अ, <chuckles> हो. <laughs> म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मला आठवतंय अं, तुम्हाला माहिती आहे लहानपणी अ, असे वेगळे-वेगळे ऑफर्स यायच्या, की ते काड्यापेटीच्या छाप गोळा केले तर अ, आपल्याला पैसे मिळतात. मग ते अ, वहीवरती चिटकवून त्याचा स एकत्र संग्रह करायचा वगैरे असं. तर तेव्हा आम्हाला कुणीतरी सांगितलं होतं, की ते काड्यापेटीचं वरचं जे कव्हर असतं ना, ते गोळा करायचं. ते गोळा करून जेवढे साठतील तेवढे तुम्हाला पैसे मिळणार. आणि मग ते आमच्या ह्याच आगाऊ ग्रुपला सवय लागली आणि मग आम्ही जिथे दिसेल, आता तुम्ही इथं उभे आहात, तुमच्या हातात काडेपेटी आहे, दादा आम्हाला फक्त वरचं कव्हर द्या ना. आम्हाला ते सांगायचं बरं का, की त्याशिवाय आम्ही पेटवू शकत नाही, पण नाही तरी आम्हाला हवं असायचं. मग ते आम्ही बरेच गोळा केले होते. एक दिवस काय झालं, की आमच्या आमच्यामध्ये कॉम्पिटिशन्स लागल्या होत्या, की मी अ, किती गोळा केले, तू किती गोळा केलेस. आणि एक दिवस काय झालं, की अ, माझ्याकडे थोडे कमी होते त्यांच्यापेक्षा. मग आणि आमचा कसं सराफ कट्टा आणि अ, इथे अ, गणपती पेठ, जिथे रात्रभर अ, कंटिन्यू असे मोठ गणपती पेठ हे पूर्ण धान्यांचा मार्केट आहे. सराफ कट्टा सोन्या चांदी आणि इकडे कपड्यांचा बाजार असं घर आहे. तर त्या अख्ख्या धान्यांच्या ह्याच्यात सतत अ, यू पी, बिहार इकडे-तिकडे सगळीकडे मोठे-मोठे ट्रक धान्यांचे जात असतात, येत असतात. मग आम्ही काय करायचो, तिथे जाऊन रात्री बारा, एक, दोन कधी पण अ, ते ट्रकवाले दादा वगैरे त्यांच्याकडून मागायला जायचो. कारण ते सिगरेट, बिडी वगैरे पीत असायचे, आम्हाला माहीत होतं. मग त्यांच्याकडे मागायला जायचो. मग आणि मी दोन अडीच वाजले तरी मला तेव्हा असं ते की नाही मला कमी पडलेत, मला पूर्ण करायचंच आहे, माझा नंबर जास्त झाले पाहिजेत कलेक्शनचा वगैरे. अशा नादात मी फिरत राहिले तिकडे आणि घरी यायला उशीर झाला रात्रीचा. मग दादाला कळलं, की मग विचारलं कुठे गेले? मग मी आपली इनोसंट, म्हणजे आपण लहानपणी खूपच अगदी इनोसंट असतो आणि मी माझ्याकडे छाप कमी होते म्हणून मी गेले वगैरे. एवढ्या रात्री मी ते अ, लोक कसे असतात माहीत नाही, प्यायलेले असतात नसतात आणि तू एवढं एकटी गेलीस म्हणून मला अशी खन्नकून जोरात दादांनी कानाखाली मारली होती. ती आजपर्यंत मी विसरले नाही. <laughs> अगदी मला वाटतंय अ, कॉलेज पूर्ण होईपर्यंत माझ्याकडे फोन नव्हताच. त्याच्यानंतर पण अ, शेजारी ते काका राहायचे, त्यांचा सेकंड हँड ते वापरत नाहीत म्हणून दिलेला तो Nokiaचा यायचा ना ब्लू, लाईट ब्लू अगदी असा तो, तो होता माझ्या माझा पहिला फोन. नवीन नाही किंवा विकत घेतलेला पण नाही. त्यांनी वापरत नाहीत म्हणून त्यांनी दिलेला. खरं तर तो मला त्यांनी ते स्नेकवाली गेम खेळायला दिला होता, <chuckles> पडून होता म्हणून. पण तो पण कॉलेज पूर्ण झाल्यावर तो पहिला फोन होता.
अ, अ, कधी-कधी त्याची कारणं पटतात, कधी-कधी कारणं पटत नाहीत. अ, म्हणजे बऱ्याचदा आधीच अ, त्यांचं कास्टिंग झालेलं असतं, फॉर्मॅलिटी म्हणून ऑडिशन्स अ, घेतलेल्या पण असतात. मग तेव्हा असं वाटतं मग घेताच कशाला, असंही सुरुवातीला व्हायचं. अगदी नवीन असताना आपल्याला वाटतं कारण आपल्याला खूप होप्स असतात. अ, आयुष्याची म्हणा किंवा ॲक्सेप्टन्स ची तेवढी सवय नसते. कधी-कधी प्रोड्युसर्स नाही म्हणाले, डिरेक्टर्स नाही म्हणाले, कधी-कधी हिरोलाच तुम्ही आवडले ना, असेही फालतू कारणं आम्ही ऐकलेली आहेत. हां, जेन्युइनली जर त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही बसत नसाल, परफॉर्मन्स वाईज तुम्ही वीक असाल, हे कारण असेल तर अगदीच ते जेन्युइनली ॲक्सेप्ट असेल. पण हां, असं बऱ्याचदा झालेलं आहे. ॲक्च्युली तशा खूप प्राऊड मुमेंट झाल्या जेव्हा मला फील झालं की आई-बाबा कुठेतरी जिथे असतील तिथे खूप खुश असतील किंवा आत्ता असते तर खुश असते. कारण आईचीच इच्छा होती, जसं मी मगाशी म्हणाले की मी थिएटरमध्ये माझा जन्म झाला आणि तिने ठरवलं की ही हिरोईन होणार असं. तर तिची इच्छा म्हणून मी खरं तर या क्षेत्रामध्ये काम करते आहे. नाहीतर मला वैयक्तिक ॲक्टिंग तितकीशी आवडत नाही किंवा तेवढा इंटरेस्ट आहे असं नाही. मला बिझनेस मध्ये जास्त माझं डोकं चालतं, स्पेशली फूड लाईनमध्ये. पण तिची इच्छा आहे म्हणून आहे. पण जेव्हा जेव्हा आता ते माझं बॅड लक समजेन मी, की जेव्हा जेव्हा माझे पिक्चर्स रिलीज झाले, तेलुगू, तमिळ, कन्नड, मराठी सिरियल्स जेव्हा येत आहेत, तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या क्षणाला मी मिस करते तिला. आणि तेव्हा माझ्या मनात कुठेतरी असं होतं की हां, ती असती तर खुश झाली असती. पण एकत्र ती असताना हां, व्हॉलीबॉलचं नॅशनल मिळालं होतं मला, तेव्हा ती होती. व्हॉलीबॉल नॅशनल झालं तेव्हा तिच्यासाठी खूप प्राऊड मुमेंट होता. अ, चार दिवस सासूचे या सिरियलच्या वेळी अ, न- सुरुवातीला मी पॉझिटिव्ह होते आणि अचानक एका काळानंतर मी निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करायला लागले. ग्रे शेड आली आणि तेव्हा आमचा अख्खा अ, ह्याचा ग्रुप, सिरियलचा ग्रुप आम्ही कोल्हापूरला देवीच्या दर्शनासाठी गेलो होतो. तिथे गेलेलं असताना अ, एक दोघं तिघं आले होते की आम्हाला तुमची ॲक्टिंग खूप आवडते, तुम्ही निगेटिव्ह आहात आत्ताच्या कॅरेक्टरनुसार, पण ते जे कॅरेक्टर आहे ते जेन्युइनली माणूस ऑटोमॅटिकली त्या अ, परिस्थितीमुळे तसं वागायला लागतो. म्हणजे बॉर्न अनवॉन्टेड वाईफ्सने जन्माला आलेली ती बाई नाही आहे असं. आणि त्याच क्षणी असं झालं की काही एक पाच सहा जणी आल्या आणि त्यांनी हो तीच ती उर्मिला तीच असं ते, आणि त्या अशा अंगावर आल्या. तर ती मुवमेंट अशी होती की एका बाजूला दोघं तिघं अशी उभी होती की जी ज्यांना तुमचा परफॉर्मन्स आवडतोय, आणि दुसऱ्या बाजूला अशी अशी होती की हीच म्हणजे ती पण पावतीच होती माझ्या त्या ॲक्टिंगमुळेच त्यांना त्यांच्या डोक्यात की ही निगेटिव्ह कॅरेक्टर करणारी बाई आहे, ही पण पावतीच होती. पण त्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही ॲट ए टाईम माझ्यासमोर होत्या. कोल्हापूरच्या देवीच्या देवळातली गोष्ट आहे.
<chuckles> सो हे होतं माझं माय फर्स्ट सेगमेंटमधल्या गमतीशीर प्रश्नांची गमतीशीर उत्तरं. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.